चवळीची भाजी, त्याचबरोबर आज आपण ज्वारीची भाकरी बनवणार आहे. आणि ज्वारीची भाकरी बनवत असताना आपल्याला ज्वारीचं पीठ कसं मळायचं आहे किंवा किती मळायचं आहे ही पण मी या रेसिपीमध्ये माहिती दिलेली आहे. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian Foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. चवळीची भाजी आणि आज आपण ज्वारीची भाकरी बनवणार आहे. त्यासाठी इथं बघा आपण भाजी निवडून घेतलेली आहे आणि निवडताना बघा मी देठा साईड घेतलेली आहे आणि देठा साईडच भाजी घ्यायची, देठ कधीच फेकून द्यायचे नाहीत भाजीचे, कारण त्याच्यामध्ये भरपूर असं फायबर असतं. त्याच्यामुळे इथं आपण देठा साईड भाजी निवडून घेतलेली आहे. आणि भाजी आता आपल्याला काय करायचं आहे, धुवून घ्यायची आहे. आणि धुताना बघा आपण ना स्वच्छ पाण्याने चांगली चोळून धुणार आहे, म्हणजे त्याला ना थोडीसे मातीचे जर कण वगैरे असतील तर अशी आपल्याला भाजी चांगली दोन पाण्याने ना चोळून धुवायची आहे. आणि धुतल्यानंतर एका जाळीमध्ये ना आपल्याला जेवढंही भाजीमधलं पाणी आहे ना ते नितळून जाण्यासाठी अशी जाळीमध्ये भाजी ठेवायची, म्हणजे पाणी नितळून जातं भाजीमधलं. भाजीसाठी लागणारं तेल आपण ना कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपण गरम झालं की नंतर बघा त्याच्यामध्ये आपण दोन अशा हिरव्या मिरच्या तळून घेणार आहे, ज्या आपल्याला ना भाजी भाकरीबरोबर खाता येतील. त्याच्यामुळे मी दोन हिरव्या मिरच्या तळून घेतलेल्या आहेत. आणि तळल्यानंतर परत आपण त्याच्यावरती थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं. आणि त्याच कढईमध्ये आता आपण भाजीला लागणारा लसूण घालून घेणार आहे. लसूण थोडासा ना भाजीला जास्तीचा वापरायचा, त्यामुळे भाजीला लसणामुळे ना भाजीला चव खूप छान येते, त्यामुळे लसूण आपल्याला ना भाजीमध्ये भरपूर घालायचा आहे. चवीनुसार आपण आता मीठ घालून घेतलेलं आहे. आणि लसणाला असा थोडासा ब्राऊन कलर आला की नंतर मग त्याच्यामध्ये इथं आपण दोन स्वच्छ पाण्याने धुतलेली भाजी घालून घेतलेली आहे. भाजी आता आपल्याला चमच्याने बघा चांगली परतून घ्यायची आहे. आणि भाजीला जसजशी वाफ लागेल ना तसतशी बघा अशी भाजी कमी व्हायला लागते. आता कमी झालेली भाजी ना आता आपण चांगली परतून घेणार आहे आणि भाजी चांगली शिजवून घेणार आहे. आणि ही भाजी शिजवताना ना चवळीची फुल गॅसवरती शिजवायची, कारण ही लगेच शिजल्या जाते. आणि लो गॅसवरती जर आपण शिजवून घेतली ना तर ह्याच्यामध्ये ना बघा भरपूर असं पाणी असतं. भाजीमध्ये जर जास्त पाणी राहिलं ना तर भाजी काय होते, ही शिजून लगेच गाळ होते, त्यामुळे ती चवीला लागत नाही. त्यामुळे ही भाजी शिजवताना फुल गॅसवरती शिजवायची, लगेच शिजलेही जाते आणि पूर्ण पाणीही भाजीमधलं कमी होतं. आता आपल्याला भाजी चेक करायची आहे आणि भाजी चेक करताना देठ चेक करायचा, म्हणजे भाजी शिजलेली आहे बघा. आता जेवढंही भाजीमधलं पाणी आहे ना ते फुल गॅसवरती मी पूर्ण कमी करून घेतलेलं आहे. तयार झालेली आहे आपली भाजी. आता आपण भाकरी तयार करून घेऊया. भाकरी तयार करण्यासाठी ना इथं आपण ना परातीमध्ये पीठ चाळून घेतलेलं आहे ज्वारीचं.
ज्वारीचं आपण असं पीठ चाळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून ना पिठात आपण मळून घेणार आहे. पाणी घालताना असं हाताने थोडं थोडं घालत जायचं आणि पीठ मळायचं आहे आपल्याला. ज्वारीच्या पिठाला कसं जास्तीचं पाणी चालत नसतं, असं थोडं थोडं पाणी घालूनच हे पीठ मळावं लागतं. असं बघा हे पीठ असं घट्ट मळून घ्यायचं, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं मध्यम असं मळून घ्यायचं. आणि ते नंतर बघा जेवढं तुम्ही हाताने मळून घेचाल ना तेवढी भाकरी जास्त फुगली जाते आणि भाकरी पण चवीला चांगली लागते. त्यामुळे इथं आपण पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. नंतर मग त्याचा एक असा गोल गोळा करून घ्यायचा आणि परातीमध्ये थोडंसं पीठ चाळून घ्यायचं. चाळलेलं पीठ ना असं हाताने पसरवायचं आणि नंतर मग आपल्याला भाकरी थापायची आहे. आणि भाकरी थापताना पहिल्यांदा एका हाताने थापून घ्यायची आणि नंतर मग आपल्याला भाकरी जशी मोठी होते ना तशी आपल्याला भाकरी दोन्ही हाताने थापायची आहे. इथं बघा आपली भाकरी ही तयार झालेली आहे. तयार झालेली भाकरी इथं आपण उचलली. भाकरी तव्यात सोडताना ना दोन्ही हाताने आपल्याला ना भाकरी हळू सोडायची आहे. अशी सोडली की नंतर मग त्याच्यावरती आपल्याला पाणी लावायचं आहे. आणि भाकरीची वरची साईड आहे ना पाणी लावल्यानंतर ना अर्धा मिनिट तशीच ठेवायची आहे आणि अर्धा मिनिटानंतरच मग आपल्याला काय करायचं आहे, साईड पलटवून घ्यायची आहे. म्हणजे भाकरी काय होतं नीट पचल्या जाते. इथं बघू शकता भाकरी छान पचलेली आहे. आता ह्या साईडला आपल्याला जी मागची साईड आहे ना ती गॅसची फ्लेम मिडियम ठेवून ना आपल्याला 2 मिनिट चांगली भाजायची आहे. असे बघा डाग पडले पाहिजेत मागच्या साईडला, म्हणजे मागची साईड भाकरीची चांगली भाजलेली आहे. भाजल्यानंतर आता तव्यामध्ये आपल्याला पुढची साईड भाजून घ्यायची आहे. आणि भाजताना बघू शकता भाकरी अशी टम्म फुगल्या जाते, कारण आपण जेव्हा पीठ मळतो ना जेवढं भाकरीचं ज्वारीचं पीठ चांगलं मळून घ्यायचाल ना तेवढी भाकरी ना तव्यामध्ये चांगली फुगल्या जाते. आणि भाकरी करतानाच ज्वारीची पातळ करायची आणि तेवढीच ती चवीलाही छान लागते. आणि नंतर बघा इथं आपल्याला भाकरीचे ना काठ सगळे नीट भाजून घ्यायचे आहेत. ज्वारीची भाकरी जेवढी आपण भाजून घेऊ ना तेवढी ती चवीला चांगली लागते, त्याच्यामुळे इथं आपण ज्वारीची भाकरी चांगली भाजून घेतलेली आहे. आता बघा इथं आपण ताटामध्ये भाकरी घेतलेली आहे आणि इथं आपण थोडीशी ना तोंडी लावण्यासाठी कैरी पण घेतलेली आहे. कैरीला मी थोडंसं तिखट मीठ लावलेलं आहे आणि 2 अशा हिरव्या मिरच्या आणि तयार करून घेतलेली आपण ना चवळीची भाजी. ही चवळीची भाजी भाकरी खायला एकच नंबर लागते, खूप छान लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. भाजी भाकरी आठवड्यातून तुम्ही 2दा ते 3दा खाल्ली तर तुम्ही तुमचं शरीर चांगलं मजबूत ठेवू शकता. तेवढंच पोट चांगलं भरतं आणि पोट चांगलं भरलं तर मन चांगलं प्रसन्न राहतं. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी आठवड्यातून 2दा ते 3दा नक्की बनवत जावा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीबरोबर नातेवाईकाबरोबर हा व्हिडिओ तुम्ही सर्वांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.